तुझ्या ग माहेरच्यांनी काय काय दिलं? माझ्या ग माहेरच्यांनी दिले मला नाव, त्या नावानेच तू तुझी ओळख बनव. तुझ्या ग माहेरच्यांनी काय काय दिलं? माझ्या ग माहेरच्यांनी दिले मला संस्कार, त्या संस्काराची शिदोरी आम्हाला हवी हवीशी. तुझ्या ग माहेरच्यांनी काय काय दिलं? माझ्या ग माहेरच्यांनी दिले मला शिक्षण, त्या शिक्षणाने तू हो उभी स्वबळावर. तुझ्या ग माहेरच्यांनी काय काय दिलं? माझ्या ग माहेरच्यांनी दिले मला स्वयंपाकाचे धडे, अन्नपूर्णा बनून गोरगरिबांची तू भूक भागव. तुझ्या ग माहेरच्यांनी काय काय दिलं? माझ्या ग माहेरच्यांनी दिली मला जिजाऊंची शिकवण, जिजाऊ बनून शिवबा घडव, परत जिजाऊंचा स्वप्नातला स्वराज्य घडव.
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.